जवानांचं हार्दिक स्वागत. सर्वांनी जोरात बोलायचं, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आई फाउंडेशन ना, आई बाबा फाउंडेशनचे अधिकारी योगेश मोरे हे सुद्धा आपल्या विनंतीला मान देऊन झेंडा वंदन करण्यासाठी आले, त्याबद्दल आमच्या मंडळातर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे इथे जे जमलेले आहेत भारताचे जवान आणि युवती जवान, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आता आपले सर्व वरिष्ठ अधिकारी ध्वजाची पूजा करत आहे. बैकर भाऊ या पुढे, तुम्ही घाबरू नका, घ्या, तुम्ही वरिष्ठ आहात. समोर या, समोर या, इकडून या, या बाजूने या, पूजा करून घ्या चटकन फटाफट. त्याचप्रमाणे आपले समाजसेवक रोहन भाऊ कुथे हे सुद्धा झेंडावंदन करण्यासाठी इथे आलेले आहेत. आमच्या मंडळातर्फे त्यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आपल्या समाजसेविका तरुणताई तुरे, वंजना केरमकर, सुरेखाताई घरत आणि बाकी नाव आहे जोशीबाई खान आणि सर्व सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. सर्वांनी पूजा करून घ्यायचं आहे. बोल जरा बोल. हॅलो हॅलो,
दिनेश शिंदे यांचं हार्दिक स्वागत. आल्याबद्दल खूप खूप आभार आहे.
रवी पाटील,
रवी पाटील ते या जरा.
अरे या ना लवकर चटकन. याचप्रमाणे बापा गावडे, शिरसाट साहेब आणि हे दिनेश शिंदे, रवी पाटील असे सर्व वरिष्ठ आले. तर आता थोड्याच वेळात झेंडा आपण फडकवणार आहे त्या. हा हा फुलवाले ना जी एम सी. हा हा धन्यवाद. काल इथे आज जो आपल्याला इथे मैदान जो साफसुथरा दिसतोय त्याचे श्रेय जातात जी आमची सर्व टीम आहे, हे संदेश याच्या लाईनवर असतात. खरंच त्यांना आम्ही काल फक्त बोललो की भाऊ आपला आला असं काम करायचं, सर्वजण आले आणि त्यांनी अगदी मनापासून हे सर्व साफ करून दिलं. सगळ्या त्या गाड्या बिड्या होत्या सर्व हटवून दिलं, त्याबद्दल मंडळ तुमचे फार आभारी आहे. धन्यवाद भाई.
हा हा आणि आपले कुपर विकास संघाचे माणसं त्यांनी त्यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. झालं या फुलवाले भाऊ, या तुमच्या हस्ते झेंडावंदन होत या. श्री श्रीफळ वाढून घ्या पहिलं.
तिकडे समोर त्यांना
शिंदे भाऊ इकडे या, या बाजूला सर्व.
दिनेश,
हा नारळ नारळ पहिलं
ए रवी, ये ना. अरे ये आतला.
तिथं तसं.
राहू दे.
देसाई साहेब या ना, हो या ना. हो देसाई असं काय करा. त्याचप्रमाणे आपल्या समाजाच्या आणि मंदिराचे जुने जाणते आपले नारायण फुलवाले यांच्या हस्ते आता झेंडावंदन होत आहे. हा हो थांबा, खेचू नका, पहिले नारळ फोडून घ्या.
झेंडा वंदन व्हायच्या अगोदर.
हा मग तिथं गेलं म्हणून काय म्हणता बघा लवकर, काय तोंडात एक करा. हा मग या घ्या घ्या घ्या, चला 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 चला.
वरती घ्या, वरती घ्या, थांबा, वरती घ्या.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आता झेंडावंदन झालेलं आहे, तर आपल्याला आपल्याला आता राष्ट्रगीत बोलायचं, तर सर्वांना नम्रतेची विनंती, पहिले बांधून घ्या. हा हा तत्पूर्वी श्रीफळ वाढून घ्या सगळं. अरे श्रीफळ फोडून घ्या. भारत माता की वंदे.
हा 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 बरोबर.
हा झालं.
चपलं काढा सर्वांनी.
या ये जरा पकड जरा, बोल जरा, झेंडा काकी बोल जरा तुम्ही.
एक साथ सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे. राष्ट्रगीत शुरू कर.
गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की मातरम. आता ध्वजा के द्वारा ध्वजा के द्वारा करे. हाँ, ध्वज को सलामी करेंगे. ध्वजा की सलामी करो. बोला, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, जान न इसकी जाने पाए.